गांधीनगर पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील फरार आरोपीला तब्बल 5 महिन्यांनंतर अटक करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलंय. संदेश अजय तायडे असं गांधीनगरातील इंदिरानगरमध्ये राहणाऱ्या आरोपीचं नाव आहे. गांधीनगर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या खून प्रकरणातील एकूण 8 आरोपींपैकी पोलिसांनी 7 आरोपींना अटक केली. मात्र संजय तायडे हा खुनाच्या घटनेनंतर फरार होता. आज बुधवारी तो कोल्हापुरातील सदर बाजार चौकात येणार असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार छापा टाकून त्याला अटक करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक संतोष गळवे, अंमलदार संतोष बर्गे, अरविंद पाटील, प्रदीप पाटील, महेंद्र कोरवी, शिवानंद मठपती, गजानन गुरव यांच्यासह पथकाने केली.